सत्ता या नगर परिषदेवर येणार, पण आम्ही त्यांना जशा तसं उत्तर दिलं. आणि पहिल्यांदाच त्यांना वाटलं होतं की या प्रभागामध्ये एक शनीनगरचा उमेदवार आणि एक इंद्रपाड्यातला उमेदवार असे दोन उमेदवार उभे राहणार आहेत आणि त्यांच्यासमोर शिवसेनेकडे कोणी उमेदवार नाही, असा त्यांचा गैरसमज होता. तो गैरसमज आम्ही ज्येष्ठ नेते आणि मी खोडून काढलेला आहे. आणि त्यांना वाटलं नाही की कोणीतरी नावापुरते उभे करतील, पण ते आता त्यांना समजलं असेल की तुमच्यासारखे मातांचे, तुमच्यासारखे पितांचे, तुमच्यासारख्या युवकांचे आशीर्वाद या दोघांच्या पाठीशी आहेत आणि मला वाटतं आज त्यांना झोप लागणार नाही. कालच रात्री गटनेते एका कॉम्प्लेक्समध्ये गेले आणि त्यांना दमदाटी करायला लागले. खरं दमदाटी करणं त्यांचा पेशा नाही. शिवसेनाच्या अंगावर कोण आलं तर आपण शिंगावर घेण्याची सुद्धा ताकद ठेवतोय, म्हणून कोणी घाबरायचं कारण नाही. तुम्हाला माहिती आहे मी वामन म्हात्रे, आम्ही पाठीमागून वार करत नाही, जे बोलतो ते तोंडावर बोलतो आणि करून सुद्धा दाखवतो. मग पुढचं विकासाचं काम असो, कोणावर अन्याय झालेला असो, तर आमच्यात हिंमत आहे, आम्ही ती कसे हँडल करायचे आणि कसं त्याला उत्तर द्यायचं. वेगळ्या भाषेत पण मला बोलतो येतो, पण पुन्हा पत्रकार काहीतरी बोलतील. आज खरोखरच मला वाटतं काही प्रसार माध्यमातून युतीच्या अफवा पसरवल्या जातात, पण आज तुम्हाला सांगू येतो, मी आजच मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब आणि खासदार श्रीकांत शिंदे साहेबांनी बोललो की मी आता पंच्याऐंशी वर उमेदवार या शहरामध्ये आपल्या आदेशाने डिक्लेअर केलेले आहेत. तीन उमेदवारांना डिक्लेअर करायचे बाकी आहेत, ते सुद्धा उद्या किंवा परवा आम्ही डिक्लेअर करणार आहोत. प्रत्येकाने संपर्क कार्यालय केलेले आहेत, प्रत्येकाच्या गाठीभेटी झालेल्या आहेत. आता आम्हाला कुठल्याही प्रकारचा युती करण्याचा रस नाहीये आणि युतीसाठी काय आता त्यांचा पुढाकार आहे तर त्याला वरुण म्हात्रे आणि सपना कोडेकर जबाबदार आहे. त्यांच्या पायाखालची वाळू आता घसरलेली आहे. त्यांनी विचार सुद्धा केला नव्हता की आमच्या प्रभागात असं काही होईल. शनीनगरच्या उमेदवाराने तर टांग काय बोललेले उपनय काय होतात त्याला अंग टाकलेले आहे. आता माझं काय होणार, माझं कसं काय होणार, कारण तुम्ही जे इंद्राबादातले मतदार आहे तुमच्यावर त्यांचा विश्वास नाही. आणि जे माझे मागे बसलेले शनीनगरचे मतदार आणि आमचे पदाधिकारी त्यांना माहिती आहे की तो त्यांचा प्रभाग नाही, तो प्रभाग होता सावळेबाईंचा आणि त्या सावळेबाईंना एक सुद्धा विकासाचं काम त्या ठिकाणी करून दिलेलं नाही. त्याचीच पोचपावती म्हणून ते वरुणजी म्हात्रे आणि सपनाजी कोडेकरला यांना भरपूर मतदान करून देणार आहेत. फक्त इंद्रपाड्यातले जे उमे जे मतदार आहेत त्यांना माझी विनंती राहील की आता त्यांनी सांगितलं की तुमचं पाणी बंद करतात, तुमचा कचरा उचलत नाही, तुमच्या स्ट्रीट लाईट बंद करतात, पण तुम्ही तीन डिसेंबर नंतर कोणाच्याही हिंमत होणार नाही की या वार्डातला कचरा उचलला जाणार नाही. या वार्डात कोण वाल फिरवेल, जो वाल फिरवेल तो बाद होईल, हे तुम्हाला सांगू इच्छितो. पुन्हा मी काहीतरी बोललो नाही तर बोलतील मी काहीतरी तोडलं, पण ती पाली त्यांनी येऊन देऊ नये की मुद्दामून सामान्य नागरिकांचे, सामान्य मतदारांचे हाल अपेष्टा करा. ही निवडणूक वरून सांगितलेले, गटर वॉटर मीटर, जो जीता वो सिकंदर. आता तुम्ही जिंकलेले आहात, लोकांना तुम्ही लोकांनी तुम्हाला जिंकून दिलेले आहे. जिंकल्यानंतर लोकांवर अन्याय करण्याचं काम सोडून द्या, नाहीतर हीच लोक तुम्हाला मातीमध्ये गाडल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतंय. आणि नक्कीच शनीनगरचे आणि या विभागातली इंद्रवाड्यातले लोक त्यांना गाडल्याशिवाय गप्प बसणार नाही. जेणेकरून सामान्य नागरिकाचं पाणी कसं बंद करायचंय, सामान्य नागरिकाचा कचरा कसा उचलायचा नाही, या ठिकाणी टपऱ्या कशा लावायच्या, त्यांच्याकडनं भाडे कसे वसूल करायचे हे बघायचं. आम्ही नेहमी सांगतो, हे लोक बोलतात की आमचे प्रभाग येऊन बसा, तुम्ही बघा सात नंबरचा प्रभाग जाऊन बघा, त्या प्रभागात काय, आणि बाजूचा एकोणीस नंबरचा प्रभाग होता तो जाऊन बघा, ज्या ठिकाणी वीणा म्हात्रे नगरसेविका होत्या तो प्रभाग जाऊन बघा, तिथले रस्ते बघा, तिथल्या स्ट्रीट लाईट बघा, तिथली स्वच्छता बघा, त्या ठिकाणची उद्यानं बघा, एक सुद्धा उद्यान त्या ठिकाणी नाहीये. या ठिकाणी फक्त रिझर्वेशनचे जे प्लॉट होते त्या ठिकाणी सुद्धा उद्यानं केली आहेत, पण तीसाठी स्वतःसाठी. हे जे गार्डन आहे, हे जे क्रीडा संकुल आहे, त्या क्रीडा संकुलची दुरावस्था बघा. त्या ठिकाणी क्रिकेट खेळणाऱ्या, मॅच ठेवणाऱ्या सर्व लोकांकडून वसुली केली जाते, पण तीन डिसेंबर नंतर इथल्या विभागातले वसुलीचे धंदे हा वामन म्हात्रे बंद करणार असा शब्द तुम्हाला देतो. तुम्ही फक्त मतदान करा, या लोकांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणा. कोणाची हिंमत नाही तुमच्यावर वाकडा नजर करून बघण्याची, कारण आपण कोणावर अन्याय करून ही निवडणूक लढत नाही. ही निवडणूक हे विचाराची आहे, ही निवडणूक हे आपल्या अस्तित्वाची आहे. जर विचार आणि अस्तित्व आपल्याला टिकवायचं असेल तर नक्कीच या विभागामध्ये तुम्ही बदल घडवला पाहिजे आणि तो शंभर टक्के बदल घडवलाल असं मला वाटतं. आजच घटनेत त्यांनी सांगितलं, जेव्हा कोळी कोविडचा काल होता त्यावेळेस तुम्हाला माहिती पण सांगतो, जे गौरी हाल होतं हे आमच्या गटनेत्यांचं होतं. त्या ठिकाणी रात्रंदिवस त्यांना कोविड झाला तरी पण प्रत्येक विभागातला कोविडच्या काळामध्ये गटनेते त्या गेटवर बसून होते. प्रत्येक पेशंट आम्ही इकडनं पाठवला की श्रीधरजी पाटील यांना फोन करायचो, त्यांना ऍडमिट करून घ्या, त्यांना बायपॅक लावा, असं रात्रंदिवस काम आमच्या गटनेत्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यावेळेस हे लोक कुठं होते? जे शनीनगरचे उमेदवार होते हे ते एवढं जीवापाड स्वतःला जपत होते आणि चार चार मास्क लावून हे घराच्या बाहेर, म्हणजे घरातनं कोणी बेल मारा, तुम्ही माहिती आहे शनीनगरचे इथले लोक असतील, घरातनं त्यांना कोण भेटायला गेला तरी सुद्धा चार चार लॉक त्यांच्या घराला असायचे, लांबूनच काम विचारायचे आणि ठीक आहे मी बघतो एवढंच आश्वासन द्यायचे. आम्ही या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे, आम्ही ज्या ठिकाणी कोविडच्या टायमाला अन्नधान्य क्षेत्र हे केलंच, पण तुम्हाला माहिती माणसं ज्या ज्या वेळेस या विभागामध्ये पूर आला गटनेते तेव्हा माया महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी तुम्हाला माहिती आहे दोन दोन हजार एकोणीस साली जेव्हा पूर परिस्थिती निर्माण झाली त्यावेळेस प्रत्येक घराघरात दारादारामध्ये चटई आणि ब्लँकेट देण्याचं काम या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी आमच्यावर दिलं होतं आणि त्यांनी पाठवलेलं प्रत्येक सामान आम्ही त्या प्रत्येक विभागामध्ये दिलेलं होतं. या ठिकाणी सर्व अन्नधान्य प्रत्येकाच्या घरातलं भिजलेलं होतं, त्यांना प्रत्येकाला अन्नधान्य पोचवायचं काम आम्ही ज्यांनी ज्यांनी आमच्याशी संपर्क केला त्याला त्याला दिलेलं आहे. अशी विविध सामाजिक उपक्रमाची कामं आम्ही आपल्या विभागात करतो. बाजूच्या विभागात आमचा रमेशवाडी परिसर आहे, त्या विभागात सर्व सामाजिक उपक्रम आम्ही राबवत असतो. त्या ठिकाणी ब्लड कॅम्प असो, उत्तर भारतीयांसाठी रामकथा असो, कृष्णकथा असो किंवा नवरात्र उत्सव असो किंवा शिवरात्री उत्सव असो, नदीवरची महाआरती असो. तुम्हाला सांगतो की आपण महाआरतीचं आयोजन ज्यावेळेस केलं होतं तेव्हा एक या बदलापूर शहराला वेगळं सौंदर्य निर्माण झालं होतं. ही नदी पवित्र करण्याचं काम आम्ही सर्व शिवसैनिकांनी त्या केलं होतं. बरेचसे लोक तुमच्यातले तेव्हा हजर होते. म्हणून या प्रभागाला भरपूर काही करण्यासाठी आहे, पण ते या लोकांना वीस वर्षामध्ये करता आलं नाही. पहिल्यांदा आम्ही नवी नदीचं संवर्धन करणार आहोत. तुम्ही बघा या पाच वर्षात कधी तुमच्या विभागात पूर आलाय का? आम्ही नगरपालिकेत कटाक्षाने जरी प्रशासकीय यंत्रणा असली, त्या ठिकाणी प्रशासक असला तरी त्यांच्या मागे लागून या ठिकाणचे चांगले नाले आम्ही साफसफाई केलेले आहेत. जो आता मागचा नाला आहे त्याला एकशे नव्वद कोटीचा निधी एकनाथजी शिंदे साहेब यांनी त्याची वर्क ऑर्डर सुद्धा झालेली आहे. आणि लवकरात लवकर कृष्णा इस्टेट सारख्या लोकांना जो पुरापासून धोका व्हायचा आहे तो आम्ही कायमस्वरूपी नष्ट करणार आहोत. रेड आणि ब्ल्यू रेषा या ठिकाणी कोणी टाकली, या रेषेचा जनक कोण आहे? मी सांगितलं, तुम्ही जाऊन विचारा बदलापूर गावात कोणी लक्षवेधी केलेली, कोणी मुख्याधिकाऱ्यांना पत्र दिलं, हे लेखी दाखवायची आमच्यावर पाली आणू नका. म्हणून जो सामान्य लोकांना अन्याय केलाय, नेहमी आज ज्ञानेश्वर मात्र व्यासपीठावर येऊ शकत नाही, पण नेहमी ते रेड आणि ब्लू रेषेच्या विरोधात सभागृहामध्ये बोलत असतात. आणि लवकरात जाऊन आम्ही परवा गटनेते आणि मी गेलेलो स्वतः त्या सेक्रेटरीला पत्र दिलं की तुम्ही डीसी रूल मध्ये कमिटी नेमून डीसी रोड चेंज करा आणि त्या ठिकाणी माझ्या बदलापूरच्या जे बिल्डिंग्स आहेत ज्या रेड आणि ब्लू रेषेमध्ये जातात त्यांना रिडेव्हलपमेंटला कन्स्ट्रक्शनसाठी परवानगी द्या. आता परवानगी दिली जाते, पण तुमच्या इकडचे रस्ते आठ चार मीटरचे, सहा मीटरचे, त्यामुळे बारा बारा मजल्याचे किंवा सात मजल्याच्या बिल्डिंग तुम्हाला बनवू शकत नाही. आम्ही आता जिल्हाधिकाऱ्यांना प्रस्ताव पाठवलेला आहे, प्रत्येक बदलापूरचा रस्ता हा नऊ मीटरचा करण्याचं ध्येय आम्ही उराशी घेतलेलं आहे आणि ते लवकरात लवकर एका महिन्याच्या आत निवडणुका झाल्यानंतर पूर्ण करू. आणि बिलकुल घाबरू नका, ज्यांना ज्यांना रिडेव्हलपमेंट करायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क करा. प्रत्येकाला चांगला विकासक शोधून, नाही तर पुन्हा येतील, आम्ही रिडेव्हलपमेंट करून देतील आणि आहे तेवढं क्षेत्र सुद्धा तुम्हाला देणार नाही. हे तुम्हाला सांगतो, हे लबाड आहेत, लबाड आहेत. प्रदीपजी या ठिकाणी बसलेले आहेत, ते सुद्धा बिल्डर आहेत. मागच्या वेळेस राजू शर्माने निवडणूक लढवलेली आहे, त्यांना सुद्धा चांगला अनुभव आहे. मी सर्व उत्तर भारतीय बांधवांना विनंती करेन, तुम्ही चांगल्याच्या मागे बोला, लबाडांच्या मागे जाऊ नका. कारण का ते बोलतात एक आणि करतात एक. एक तरी आश्वासन दिलेलं असेल, तुमच्या सोसायटीला दिलं असेल, तुम्हाला वैयक्तिक दिलं असेल, ते पूर्ण केलेलं तुम्ही दाखवा. बिलकुल नाही. हे फक्त निवडणुका आल्या की आपले दोन चार बगल बच्चे असतात, त्यांना घेऊनच त्या नगरपालिका कारभार करत असतात. कुठेतरी सणवार असला की तुमची वार्षिक पूजा असली, पूजेला येणार. तुमच्या सुख दुःखामध्ये कोणाला एखाद्या तुम्ही चार वाजता यांना फोन करा की माझा मिस्टर आजारी पडलेला, माझ्या मिस्टरला अटॅक आलेला आहे, अँब्युलन्स घेऊन तुम्ही हॉस्पिटलला पोहोचवा. बिलकुल येणार नाही किंवा फोन सुद्धा उचलणार नाही, कारण का यांचे फोनच दहा वाजता बंद होतात. तुम्ही ट्राय करा आता पण कधी आमचे फोन चोवीस बाय सात, कधी एक वाजता करा, दोन वाजता, तीन वाजता करा. आणि आम्ही अशी माणसं सुद्धा निर्माण केलेली आहेत. आताच आमदारांनी सांगितलं, मागच्या वेळेस कोविडच्या वेळेस मी बाहेर होतो, मला फोन आला की असं एका माणसाची डेथ झालेली आहे आणि त्याची बॉडी आम्हाला स्मशानभूमीपर्यंत नेण्याची आहे. मी भरत नौकऱ्यांना लगेच सांगून त्याची डेड बॉडी त्याच्या घरातून नेऊन मांजर्ली स्मशानभूमीमध्ये तिथं वल्लेवाट लावला आणि त्याच्या नातेवाईकांना फोन करून सांगितलं. ही अशी काम करणारी टीम आमच्यामध्ये आहे. तुम्ही कुठली हॉस्पिटलला, कुठच्या हॉस्पिटलला तुम्हाला फ्री चार्जेस मध्ये काम करून देण्यासाठी टीम आमच्या कार्यालयात आहे. कुठच्या हॉस्पिटलला तुम्ही सामान्य नागरिकात प्रत्येकाला दोन चार हजार आणि परत आपण या ठिकाणी खर्च करतो, पण चाळीस चाळीस पन्नास साठ साठ हजार रुपये खर्च करण्याची कॅपॅसिटी नसते. तेव्हा जी मुख्यमंत्री सहायता निधी असेल, पंतप्रधान सहायता निधी असेल, या योजनेतनं आपण त्या त्या आजारांवर त्यांना ते ते हॉस्पिटल सुचवून त्यांना त्यांच्या सर्जरी करून देण्याचं काम शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून करत असतो. नक्कीच बोलण्यासारखं भरपूर काय आहे, फक्त तुम्ही आम्ही दिलेले हे उमेदवार आहेत आणि तुम्हाला माहिती आहे वरुण म्हात्रे हा सुशिक्षित, सपना कुडेकरी सुशिक्षित, वीणा म्हात्रे सुशिक्षित आहेत, म्हणून यांना मोठ्या मताधिक्याने आपल्या या प्रभागातून निवडून द्या. बघा, वीस वर्ष त्यांचे आणि पाच वर्ष आमचे. जर तुम्हाला तुमचा प्रभाग बघण्यासाठी तुमचे नातेवाईक गावावर ना आले तर वरुण म्हात्रेला दोन वर्षात या ठिकाणी पायी सुद्धा मी तोडणार नाही. मी फक्त दोन वर्षाच्या डेव्हलपमेंटसाठी प- मागतोय. या जे ग्राउंड आहे त्याचा चेहरा मोहरा पहिला बदलवणार. या ठिकाणी जे क्रिकेट मुलं खेळतात, आज त्या बिचाऱ्यांकडनं पैसे उचल केले जातात, पण ज्यावेळेस वरुण म्हात्रेने सपना कुडेकर या प्रभागात निवडून येईल त्यावेळेस वसुलीचा धंदा शंभर टक्के हा बंद झालेला असेल. हे अभिवचन आज सर्व तरुणांना देतो. आणि खरोखर या ठिकाणी चांगली अद्ययावत जिम आहे, ती जिम सुद्धा महिलांसाठी एक वातानुकूलित जिम, फ्री जिम आम्ही तुम्ही कात्रपला बघितले असेल, वातानुकूलित जिम या ठिकाणी खास महिलांसाठी आपण करून देण्याचा मानस या ठिकाणी केलेला आहे. ज्या ठिकाणी नदीच्या पात्रामध्ये सत्संग विहारच्या ठिकाणी भरणी केलेली आहे, मी त्यांना आश्वासन दिलेले आहे गटनेते की जर इरिगेशनने ती भरणी काढली नाही तर लगेच तीन डिसेंबर नंतर मी स्वतः पत्रव्यवहार करणार आहे आणि लागेल ती सामग्री व वामन म्हात्रे स्वतःची देऊन ती भरणी नदीपत्रातनं काढून ती फेकून दुसऱ्या ठिकाणी देणार, ही आश्वासन आजच्या दिवशी देतो. आणि आज खरोखर तुम्ही वरुण म्हात्रे आणि सपना कुडेकर यांच्यावर मोठा विश्वास दाखवून या ठिकाणी मोठ्या संख्येने जमलात, त्याबद्दल धन्यवाद. असे आशीर्वाद, अशी साथ शनीनगर आणि हेंद्रापाडा विभागातील सर्व माता भगिनी, सर्व माझे ज्येष्ठ नागरिक, सर्व युवा यांच्यावर ठेवतील अशी विनंती करतो. आणि त्याच्याबरोबर वीणा म्हात्रेला सुद्धा या ठिकाणी मोठा मताधिक्य देऊन त्यांना विजयाच्या दिशेने न्याल एवढीच विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.